सध्या सोशल मीडियावर इंडियन रशियन कपल्सनी खूप धुमाकूळ घातला आहे. त्यांचे कल्चरल एक्सचेंज प्रोग्राम, प्रवास यामुळे लोकांचं त्यांच्याकडे खूप सकारात्मक परसेप्शन झालं आहे. लोक म्हणतायत की इंडियन माणसांची किंमत ही आता खूप वाढतीये आणि त्यांना मागणी थेट विदेशातून येते. यामुळे नक्कीच भारतीय महिलांसाठी एक चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या मराठी जोश कट्टावर. आज आपला विषय आहे ग्लोबल लव्ह स्टोरीचा. भारतातील पुरुषांना परदेशी मुली का आवडतात हे नेहमीच आपण ऐकतो, पण तुम्हाला माहिती आहे का, गेल्या काही वर्षामध्ये एक वेगळीच आणि लक्ष वेधून घेणारी ट्रेंड वाढत दिसते. अनेक रशियन मुलींना भारतीय मुलं आवडू लागलीत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. भारतीय मुलासाठी एक वेगळीच उत्सुकता आणि आकर्षण तिथे आहे. यामागे काय कारण आहेत? हा फक्त सोशल मीडियाचा इफेक्ट आहे का, की भारतीय मुलांच्या काही खास क्वालिटीज रशियन मुलींना खरोखरच आकर्षित करतात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रशियन मुलींना भारतीय मुलं का आवडतात. सायकोलॉजी पासून संस्कृतीपर्यंत, सोशल मीडियापासून रिलेशनशिप डायनामिक्स पर्यंत आज आपण बोलणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि या ग्लोबल कनेक्शन मागचं काय रहस्य आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं आणि सर्वात मोठं कारण म्हणजे टेक्नॉलॉजी आणि ग्लोबल विलेज. आज TikTok, Instagram reels, travel blogs आणि युट्यूब या सगळ्यांमध्ये इंडिया आणि रशियाचं अंतर खूप कमी झालं आहे. पूर्वी जगात काय चालायचं हे फक्त बातम्यात कळायचं, पण आता एका क्लिकवर आपल्या संस्कृती आणि भावनांचा जागतिक पातळीवर एक्सचेंज होत आहे. त्यामुळे रशियन मुलींना भारतीय पुरुषांचा साधा पण आकर्षक ह्युमर, आत्मविश्वास, भारतीय फॅमिली व्हॅल्यूज, संस्कार, डान्स वाईब्स, संगीतातील ऊर्जा आणि अर्थातच इंडियन स्टायलिश लुक त्यांना खूप आवडतो. हे सगळं अधिक जवळून पाहायला मिळतं. यातून त्यांची क्युरियोसिटी निर्माण होते आणि या क्युरियोसिटीचं रूपांतरच नंतर अट्रॅक्शन मध्ये होतं. आता भारतीय मुलांची ओळख I T professional नाही, डॉक्टर नाही, तर एक फॅमिली लव्हिंग गाय अशी झालेली आहे. रशियन मुलींना भारतीय मुलांमध्ये दिसणारी दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची स्टॅबिलिटी आणि त्यांच्या फॅमिली व्हॅल्यूज. रशियामध्ये वेस्टर्न कल्चर प्रमाणे बरीच माणसं खूप इंडिपेंडंट आयुष्य जगतात. फॅमिलीपेक्षा ते त्यांच्या पर्सनल लाईफला खूप महत्व देतात. मात्र भारतीय पुरुष बहुतेक वेळा कुटुंबाशी घट्ट जोडलेले असतात, त्यांची नाती जपतात, आई वडिलांचा आदर करतात, त्यांची काळजी घेतात, रिलेशनशिपमध्ये कमिटमेंट आणि प्रामाणिकपणा ठेवतात. ही गोष्ट रशियन मुलींना खूप आकर्षक वाटते, कारण भारतीय मुलांच्या संस्कृतीत रिलेशनशिप म्हणजे जबाबदारी, विश्वास हा भाव असतो. ही मॅच्युरिटी लेवल, स्टॅबिलिटी अनेक रशियन मुलींना जेन्युअनली अट्रॅक्टिव्ह वाटते. त्यांना सुरक्षित आणि स्थिर भविष्याची हमी मिळते. रशियन संस्कृती थोडी रिझर्वड आहे. स्थानिक ठिकाणी लव आणि इमोशन सहज उघडपणे दाखवत नाहीत. भावनिक गोष्टींमध्ये ते थोडे कोल्ड वाटू शकतात, पण भारतीय मुलं भावना, काळजी, प्रेम हे सगळं ओपनली व्यक्त करतात. छोटी छोटी गोष्ट, कॉम्प्लिमेंट ते पार्टनरला देतात, त्यांना ते स्पेशल फील करवतात, केअर, कन्सर्न सहजच दाखवतात, रिलेशनशिप बद्दल सिरियसनेस दाखवतात. हे सगळं रशियन मुलींना खूप पॉझिटिव्ह वाटतं. त्यांना असा पार्टनर आवडतो जो इमोशनली अवेलेबल असेल, जो त्यांच्या भावना लपवत नाही, जो भारतीय मुलांमध्ये खूप प्रमाणात दिसून येतो. सहज, स्पष्ट असतं, त्यामुळे नातं हे अधिक ट्रान्सपरंट बनतं. एक महत्वाचा फरक असा आहे, रशियामध्ये डेटिंग कल्चर खूप फास्ट चाललंय. लोक पटकन डेट करतात, तितक्यात पटकन ते पुढेही जातात आणि भारतीय मुलांना सामान्यतः रिलेशनशिपमध्ये हळूहळू चालतात, काही करत नाही. नात्यामध्ये ते डेप्थ शोधतात, पार्टनरला पूर्णपणे ओळखण्यास ते महत्व देतात. यामुळे रशियन मुलींना अनुभव येतो की इंडियन मेन्स रिलेशनशिपमध्ये फक्त डेटिंग नाही, तर हळूवार, रिस्पेक्टफुलपणे आणि भविष्याचा विचार करतात. खूप कम्फर्टेबल वाटते भारतीय मुलांसोबत राहणं, असं त्यांना वाटतं. भारतीय मुलं नात्याला एक गुंतवणूक मानतात, तात्पुरता छंद नाही. हा एक विनिंग कॉम्बिनेशन आहे. भारतीय पुरुषांमध्ये एक दुर्मिळ बॅलन्स दिसतो. ते पारंपरिक असतात, स्ट्रिक्ट नसतात, ओपन माइंडेड असतात, पण रिस्पेक्टफुल असतात. पार्टनरला स्वातंत्र्य देतात, तिच्या करिअरला सपोर्ट करतात, म्युच्युअल रिस्पेक्टही ठेवतात. गुण, कॉम्बिनेशन या सगळे त्यांना अपिलिंग वाटतात, कारण या एकाच व्यक्तीमध्ये चांगले संस्कार, आधुनिक विचार हे दोन्ही मिळतात. हा सपोर्टिव्ह आणि प्रोग्रेसिव्ह स्वभाव त्यांना खूप भावतो. रशियन मुलींना भारतीय संस्कृतीमध्ये एक अद्भुत सौंदर्य दिसतं, खुल्या भावना दिसतात. रंगीबेरंगी कपडे, फेस्टिवल, उत्सव, बॉलिवूड रोमॅन्स, प्रेम व्यक्त करण्याची पद्धत, संगीत, नृत्य हे आयुष्याला रंग भरतात. जॉईंट फॅमिलीमध्ये त्यांना आधार वाटतो. इंडियन कल्चर हे जिवंत आहे, इमोशनल, रोमॅन्टिक या भारतीय संस्कृतीच्या एक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये नेहमी आपल्याला उत्साह दिसतो, या आयुष्याला एक नवीन दिशा मिळते. अनेक रशियन मुलींना वाटतं की भारतीय पुरुष पार्टनरविषयी जास्त प्रोटेक्टिव्ह आणि रिस्पेक्टफुल असतात. उदाहरणार्थ, पार्टनरची काळजी घेणे, तिला सुरक्षित वाटते की नाही यासाठी प्रयत्न करणे, तिला कम्फर्टेबल करून देणे, तिच्या कम्फर्टला प्राधान्य देणे, तिच्या निर्णयाचा आदर करणे, तिला पाठिंबा देणे, ही सुरक्षेची भावना असते. एक रशियन युट्यूबर म्हणाल्या होत्या की Indian mens make us feel valued, respected, safe and this is rare. जिथे इक्वेलिटी आहे, सुरक्षितता आहे, आदर आहे, त्यांना ते खूप महत्वाचं वाटतं. भारतीय मुलं सामान्यतः करिअर माइंडेड असतात. शिक्षण, नोकरी, भविष्यातील नियोजन यावरती खूप भर देतात. ही स्टॅबिलिटी, अम्बिशन अनेक रशियन मुलींना आकर्षक वाटते. असा पार्टनर असतो जो आपल्या आयुष्यातील गोल ओरिएंटेड असतो, स्वतःच्या पायावर उभा राहतो, एक चांगला करिअर प्लॅन आणि भविष्याची आर्थिक सुरक्षितता आणि विश्वास सगळ्यांनाही गती देतात. या सगळ्या गोष्टींमुळे भारतीय लोक हे खूप पुढे जाताना दिसत आहेत. जग झपाट्याने बदलतंय. लोक संस्कृती, भाषा, राष्ट्रीयत्व विसरून एकमेकांना त्यांच्या व्यक्ती म्हणून समजून घेत आहेत. हा ट्रेंड फक्त अट्रॅक्शन नाहीये, हे एक सुंदर ग्लोबल कनेक्शन आहे. जर तुम्हाला आणखी इंटरेस्टिंग विषय, ट्रेंड, गोष्टी मराठीत जाणून घ्यायच्या असतील तर लगेच आपल्या आवडत्या मराठी जोश कट्टाला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बाजूचं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा एका सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.